एकनाथ खडसेंच्या बालेकिल्ल्यात उद्या एकनाथ शिंदेंची सभा. लोकसभा निवडणुकीचा रणशिंग फुंकणार असल्याची चर्चा. दिग्गज नेते राहणार उपस्थित. भाजपच्या पहिल्या यादीत गडकरींचं नाही, मात्र कृपाशंकर सिंहांचं नाव. तपासे आणि भुजबळांनंतर उद्धव ठाकरेंची भाजपवर टीका, तर आरोप असलेल्या सिंहांना आधी उमेदवारी, ठाकरेंचा टोला. भाजपच्या प्रवेशावर योग्य वेळी निर्णय घेणार, नवनीत राणांचं सूचक वक्तव्य. तर अमरावतीची जागा भाजपाची नाही, सेनेचीच, राणांचा प्रचार करणार नाही, अडसूळ पितापुत्रांचा इशारा. वंचितची मविआसोबत अद्याप युती नाही, मविआच्या बैठकांना उपस्थित राहू नका, प्रकाश आंबेडकरांच्या कार्यकर्त्यांना सूचना. तर चर्चेनं मार्ग काढू, संजय राऊत आणि वडेट्टीवारांची प्रतिक्रिया. मनोज जरांगे आजपासून धाराशिव आणि सोलापूरच्या दौऱ्यावर, तर माझ्यावर हल्ला होऊ शकतो, जरांगेंनी व्यक्त केली भीती. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आज आणि उद्या पुणे दौऱ्यावर, लोकसभा निवडणुकीवर घेणार बैठका. पुण्यातून वसंत मोरे आणि साईनाथ बाबर इच्छुक. विदर्भाची पंढरी म्हणून ओळख असलेल्या शेगावमध्ये आज गजानन महाराजांचा प्रकट दिन सोहळा. भक्तांनी गजबजली शेगाव नगरी. कांदा उत्पादकांसाठी खुशखबर, केंद्राची बांगलादेश आणि युएईमध्ये कांदा निर्यातीला परवानगी, कांद्याचे दर वधारण्याची शक्यता. राज्यभरात अवकाळी पावसाचा कहर, शेकडो हेक्टरवरील फळबागांसह मका, गहू आणि ज्वारीला फटका. जळगावामध्ये पिकं मातीमोल झाल्यानं शेतकऱ्यांनी फोडला टाहो.